नमस्कार, आपण सेल कॉलमध्ये आपण कंटिन्यू इथं होतो. इथे आपण कॉल घेतलेला होता 14:10 मिनिटांनी. आता तुम्ही प्रॉफिट बघू शकता, इथे 7,000च्या आसपास चालू आहे. तर आपला हा पण रिएंट्रीचा कॉल सक्सेस झालेला आहे. तुम्हाला ही स्ट्रॅटजी जाणून घ्यायची असेल तर स्वस्त ट्रेडिंगमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल. आणि आमचे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांसोबत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एंट्री पोझिशन तुम्हाला सांगतो, 47,995. तुम्ही बघू शकता 14:30 मिनिटाची कॅन्डल होती आपली. ही कॅन्डल होती 14:30 मिनिटाची. प्रॉफिट तुमच्यासमोर आहे. आपण प्रॉफिट आता बुकच करणार आहोत. 7,300चा प्रॉफिट आहे.
पाहू शकता 7200चं प्रॉफिट आहे आत्ता. दुसराही कॉल आपला सेल कॉलमध्ये रिएंट्री घेऊन आपला सक्सेस झालेला आहे. व्हिडिओला आवडल्यास लाईक अँड शेअर करा. पुढचा कुठला ट्रेड कम्युनिटीमध्ये होणार असेल तर मी अपडेट करतो. तुमचं नोटिफिकेशन ऑन ठेवा, म्हणजे तुम्हाला असे व्हिडिओ बघायला मिळतील एज्युकेशनल. धन्यवाद.